पद्धतीने दिसतंय तुम्ही बघू शकता एकदा.
पहिलं
हे जे स्पेक्ट आहे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने दिसते तुम्हाला. कसे ते कुठं बसलाय? हा कोबराच आहे
काय आहे?
नाग. तर आज आपल्याला नगर रोड वाघोली इथून यांनी कॉल केलेला आहे. हे काढताना दिसला का बाहेरून आला का?
नाही, बाहेर असं लहान लेकरांना दिसत.
बाहेर होता का? बरं, लहान मुलं अंगणामध्ये खेळत होती आणि त्यावेळेस त्यांना दिसून आलेलं आहे, तर त्यांनी हे काढलं तर नाग ह्या दगडाखाली बसलेला आहे. साप थंडीचं वातावरण आहे आणि जे काही साप आहेत ते अशा पद्धतीने बाहेर पडतात आणि घराच्या आसपास जिकडे काही आडोस आहे तिकडे येऊन ते बसलेले असतात. बघूया आपण ह्याच्या पाठीमागं बसलेलं आहे कशा पद्धतीने रेस्क्यू करतात.
कल्लेच आहे.
तर बघू शकता नाग कशा पद्धतीने इथं बसलेला आहे. दगड आहे थोडंसं आणि याच्या बाजूला असलेलं आहे, हे तिकडून आलं आणि तो दिसला नाही, तेवढा स्पीडने आलेला आहे खूप जोराने. बघू शकता
आईला फडीच काढली त्याने. कोबरा आहे.
कशा पद्धतीने बसलेला आहे, बघू शकता तुम्ही.
तो फडीच काढली त्याने.
आपल्या भागातील विषारी जातीचं मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा. माहिती तर मी दिलेली आहे तुम्हाला, काळजी काय घेतली पाहिजे. पाठीमागचं जे स्पेक्ट आहे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने दिसतंय.
पहिलं पहिलं
हे जे स्पेक्ट आहे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने दिसतंय तुम्हाला दिसून येईल.
थांब, आणू काढायला की.
यू टर्न असं म्हटलं जातं. बघू शकता कशा पद्धतीने दिसतं तुम्हाला. घराच्या आसपास निघालं तर फक्त लक्ष द्यावा. ओळखायचं कसं तुम्ही बघू शकता पूर्णपणे चॉकलेटी आणि हा जो आहे हा तुम्हाला गव्हासारखा कलर दिसून येईल. आता चिडलं या थोडंसं अंग चपटं केलं त्याच्यामुळं जे स्पॉट आहेत ते बघू शकता तुम्ही. श्वास घेतोय सोडतोय कशा पद्धतीने दिसतंय आणि त्याचबरोबर त्याचा फणाही खूप सुंदर आहे तुम्हाला दिसून येईल. तर घराच्या आसपास निघालं तर कोणी त्याला मारायचा प्रयत्न नका करू. जवळच्या प्राणी मित्रांना कॉल करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर दिलेला असतो त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. आपण त्याला भरून घेऊया. इथं खूप सारी अडचण आहे, बाहेर घेऊया, त्यानंतर त्याला आपण पॅक करूया.
नाग आहे.
नाग पण नाव ते जात असेल ना, देशी आहे सगळं. जात असेल ना कोणची तरी त्याची.
अहो जातच नाग आहे दादा.
कसं आहे?
डोक्यावर आहे बघ.
अरे हर्षल, न्यायला बोलव ना.
कुणाला?
भरा बॅग इथं.
फक्त भरता
मी पकडला.
ते इथं संध्याकाळचं निघालेला तोच आहे.
मला दिसलं, भीती वाटत नसेल. आणि त्या दिवशी ती रंजी आली तिथे ना.
नाही का?